गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळी सकाळी जिबल्याचा डाव मांडलाय, आंघोळ्या पांघोळ्या करून. आंघोळ्या केल्या का सगळ्यांनी? होय चिऊ? अरे, तुम्ही तर लय जुन्या मॉडेलचे कपडे काढले. तो बोचक्यात गावलेले दिसते ते. घर सगळं कालच मोकळं केलं, हे पण सगळं स्वच्छ केलंय, सारवून हे करून. इथं दिवाणी होता ती सगळं काढून टाकलं, काहीच नाही ठेवलं. नकोच म्हणलं घरात राडा. हो का? मच्छर हे काय नको म्हणलं. आपलं स्वयंपाकाचं करायचंय थोडंफार, काय आपलं लागत होतं रानातल्या ह्या वस्तू त्या इथं ठेवल्यात कपाटात भरून. ह्या धर्मात काय म्हणलं, सारवून धुवून पाणी मारून सगळं एकदम चकाचक. भाजी झाली, टोमॅटोची चटणी केली आणि रानातली ताजी ताजी भेंडी आणली आज. आज
त्याला टाइम गेला मरणाचा.
आमच्याच रानात गावली भेंडी एवढी केली, पोरांना आवडती. आता काय घावत्यालीच एकदा घावायला लागले की घावत्या त्यासारख्या, त्याच्यामुळे हे झालंय भेंडी आणि आता टोमॅटोची चटणी केली.
आता गावते ना, म्हणजे आता चालूच आहे. आज भिजवावं लागेल तिला.
दोन दोन भाज्या पोरांना दोन्ही भाज्या आवडतात, त्याच्यामुळं
त्यांच्या दोन्ही आवडीच्याच झाल्या.
आवडीच्या भाज्या केल्या. चपात्या करायच्या. आज आहे बैलपोळा. तुम्ही म्हणता ना आज कसं काय आमच्या इकडे बैलपोळा, तर आमच्या इकडे भादवी बैलपोळा असतो. त्याच्यामुळं आज लई काम आहे. गुरं ही धुवायची, गुरं नाटवायची, बैल ही जे
आज घरं नटावली, आता गुरं नटवायची आणि परत ना उद्या देव नटवायचा.
कुणाकुणाच्यात बैल आहे ती नटवत्यात, दोहे करतात, पण आज आमच्यात काय बैल नाही, त्याच्यामुळं गाई गुरं म्हणजे गाईंना ह्यांना सगळ्यांनाच हे करावं लागतं.
उद्या देव नटवायचा.
त्यामुळं आज सगळं करायचंय. एक घर धुवायचं राहिले, आता मी तिथे घर धुणार आहे. कपडे धुवायला चालली होती, तर चला म्हणलं सकाळ सकाळी खेळू. बाहेर पोरांचे भांडणं चाललेले दिसते, ते
का म्हण
खेळतात कस जिबल्या खेळतात ती. सकाळ सकाळ आज आंघोळ्या करून काम नाही, त्याच्यामुळे उठले की बसलेत खेळत.
होय.
स्वयंपाक झालाय. चला, कसं वाटलं हे घर सगळं एकदम स्वच्छ केलेलं? छान, लय लय मोठं घर झालं आता.
चाललंय बघा बाया जीव आता किती बी राडा आटापिटा
किती माणसं जेवाय बसली तरी काय प्रॉब्लेम नाही.
केलं हळूहळू मोठं राडा काढीत काढीत.
एका खोलीच्या दोन, दोन खोलीच्या तीन, दोन खोल्या होत्या त्याच्या एकच केल्या.
हा
आधी इथनं पत्रा होता ते काढला. प्रत्येक वेळेस काय नाही काय नवीन चाललंय असं. तर बाहेर काय चाललंय बघूया.
हा, नवीन नवीन आम्हाला आवडतं.
हो, काय होत या भांडणं खेळायला? कसले जिबल्या खेळतात काय जण. कपडे निर्म्यात घातले ती आधी म्हणलं रोजचे कपडे धुवावती आणि मग एक घर राहिले धुवायचं. कसल्या जिबल्या खेळताय होय?
काय तरी खेळतात मम्मी, हे कसं खेळतात ह्यांना अक्कलच नाही कसं खेळायचं.
किती झालं?
कसलं खेळताय?
10.
तुम्हाला एकदा शिकवू का आम्ही कसं खेळायचं ते?
अगं आम्हाला
चिपलीच्या कडेला चिप लावतात आणि ती पडली की आउट म्हणतात आणि त्याच्या पाय पडला ती पडणारच की.
अरे बाळा, ती का नाही
हम्म.
अगं मम्मी, मला माहिती आहे त्याशी 10 कुंड्या
आउट करायचं असल्यामुळे
हा
आखायच्या असतात.
हा हम्म.
10 ती माहिती आहे, 10 कुंड्या आखायच्या असतात डोक्या हातावर कुठं.
दोन असं मध्ये आखायचं, परत असं पाहिजे, परत का नाही बाहेर येऊन जे बोलते तेच करायचं, परत
हो, तसं खेळायचं असू द्या. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. छान असं वातावरण झालंय मस्त. मोगऱ्याला फुलं आलेली परत गेली गळून. झाडून काढायचंय इकडचं काढलंय झाडून, आता अजून हे झाडून काढायचंय. सगळा केर दारात बांगलाय, सगळी फुलं. केर म्हणजे फक्त झाडाची फुलं आणि पानं, दुसरा काही केर नसतो. आणि प्रत्येक वेळेस देवाऱ्याला एक देव उचलून आणणार आणि इथं मांडणार आणि त्याला सजवत बसणार. चिवूचं असं काम आहे. महादेवाची पेंडा आणि कुठं ते नंदीचं आण, आता हे तसलं सैनिक आणले, काही करत बसते सुद्धा. तर पाय सगळ्यांना.